नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vijay GK Trick या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे पंचवार्षिक योजना. पंचवार्षिक योजना या टॉपिकवर विचारलेले गेलेले क्वेश्चन आणि विचारले जाऊ शक म्हणजे विचारले जाणारे क्वेश्चन आज आपल्याला बघायचे आहेत. आणि या टॉपिकवरती अनेक क्वेश्चन विचारले जातात, तर तेच क्वेश्चन आज आपल्याला बघायचे आहेत. तर चला सुरुवात करूया क्वेश्चन नंबर पहिल्यापासून. तर क्वेश्चन नंबर फर्स्ट, भारतातील पहिली पंचवार्षिक योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 1951. नेक्स्ट क्वेश्चन, 1969मध्ये किती बँका राष्ट्रीयकृत करण्यात आल्या? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 14. नेक्स्ट क्वेश्चन, गरिबी हटाओ हा नारा कोणत्या पंचवार्षिक योजनेत देण्यात आला? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, पाचव्या या पंचवार्षिक योजनेमध्ये गरिबी हटावचा नारा देण्यात आला. तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत कोणत्या मॉडेल वापरण्यात आला? तर दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये राईट आन्सर आहे option number B, Mahalanobis model. Mahalanobis model हा दुसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये वापरण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, LPG सुधारणा म्हणजे उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात सुरू झाल्या? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, आठवी, म्हणजेच आठव्या पंचवार्षिक योजनेमध्ये LPG सुधारणा सुरू झाल्या. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, बँक राष्ट्रीयकरणाची दुसरी फेरी कधी झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 1980मध्ये. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, तिसऱ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात कोणते युद्ध झाले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 1965 भारत पाक युद्ध. नेक्स्ट क्वेश्चन, रोजगार हमी योजना महाराष्ट्रात कोणत्या दशकात सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 1970चे दशक. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, पहिल्या पंचवार्षिक योजनेत मुख्य भर कोणत्या क्षेत्रावर होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, शेती या क्षेत्रावर पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये जास्त भर दिला होता. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, हरित क्रांती भारतात कोणत्या पंचवार्षिक योजनेत सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, चौथ्या या पंचवार्षिक योजनेमध्ये हरित क्रांती भारतात सुरू झाली. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, प्रधानमंत्री जनधन योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 2014. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, नवव्या पंचवार्षिक योजनेचा उद्दिष्ट म्हणजे उद्दिष्ट वाढ दर किती होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 6.5%. नेक्स्ट क्वेश्चन बघूया, अंत्योदय अन्न योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, नववी या पंचवार्षिक योजनेमध्ये अंत्योदय अन्न योजना सुरू झाली. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. 10व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 2002 ते 2007 दरम्यान 10वी पंचवार्षिक योजना झाली. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. चौथ्या पंचवार्षिक योजनेच्या काळात कोणत्या बँका राष्ट्रीयकृत झाल्या, म्हणजे किती बँका राष्ट्रीयकृत झाल्या? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी, नाही. म्हणजेच या चौथ्या पंचवार्षिक योजनेमध्ये कोणतीही बँका राष्ट्रीयकृत करण्यात आलेली नाही. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. पंचवार्षिक योजना कोणत्या देशाच्या प्रेरणेवरून सुरू झाल्या? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, सोव्हिएत संघ. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. 1980मध्ये किती बँका राष्ट्रीयकृत करण्यात आल्या, झाल्याचा सॉरी तिकडं आल्या पाहिजे होता. तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 4. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजे मनरेगा कोणत्या वर्षी सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 2005. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा उद्दिष्टित वाढ दर किती होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 4.1%. नेक्स्ट क्वेश्चन, तिसरी पंचवार्षिक योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 1961. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. पाचव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 1974 ते 1978 दरम्यान पाचवी पंचवार्षिक योजना ही फक्त 4 वर्षाची होती झाली. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. आठवी पंचवार्षिक योजना कोणत्या काळात राबवली गेली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 1992 ते 1997 दरम्यान आठवी पंचवार्षिक योजना राबवण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. मुद्रा योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 2015. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारतातील शेवटची पंचवार्षिक योजना कोणती? तर एकूण 12 पंचवार्षिक योजना होत्या, तर ती शेवटची पंचवार्षिक योजना जी होती ती 12वी होती. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. 12व्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 2012 ते 2017. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या उद्दिष्टित वाढ दर किती होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 2.3%. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. राष्ट्रीय बँक शेती व ग्रामीण विकासासाठी म्हणजेच नाबार्ड या बँकेची स्थापना कोणत्या वर्षी म्हणजे कोणत्या वर्षी स्थापन झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 1982 दरम्यान ही नाबार्ड राष्ट्रीय बँक शेती व ग्रामीण ही बँक 1982मध्ये स्थापन झाली. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 2016. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. ग्रामोद्योग प्रामुख्याने कोणत्या पंचवार्षिक योजनेत प्रोत्साहन मिळाले?
तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, पहिल्या. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. सहाव्या पंचवार्षिक योजनेत भर कोणत्या क्षेत्रावर होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, तंत्रज्ञान व ऊर्जा. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. 10व्या पंचवार्षिक योजनेचा प्रत्यक्ष साध्य झालेला वाढदर किती होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 7.2%. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. 1971मध्ये झालेल्या युद्धाचा परिणाम कोणत्या पंचवार्षिक योजनेवर झाला? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, चौथ्या या पंचवार्षिक योजनेवर 1971मध्ये झालेल्या युद्धाचा परिणाम झाला. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. प्रधानमंत्री फसल विमा योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 2016. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. योजना आयोग कोणत्या वर्षी स्थापन झाला? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 1950. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. 12व्या पंचवार्षिक योजनेत भर कोणत्या क्षेत्रावर होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, समावेशक व शाश्वत विकास. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजना कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 10व्या पंचवार्षिक योजनेमध्ये प्रधानमंत्री ग्रामीण सडक योजना राबवण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारतात बँकिंग क्षेत्रात संगणकीकरण कोणत्या दशकात सुरू झाले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 1980चे दशक. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. मेक इन इंडिया मोहीम कोणत्या वर्षी सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 2014. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. पंचवार्षिक योजना रद्द करण्याचा निर्णय कोणत्या वर्षी झाला? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 2016 दरम्यान पंचवार्षिक योजना रद्द करण्याचा निर्णय झाला. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. सहाव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 1980 ते 85 दरम्यान सहावी पंचवार्षिक योजना झाली. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारतातील पहिली औद्योगिक धोरण कोणत्या वर्षी जाहीर झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, 1948. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 2015 दरम्यान. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. बँक राष्ट्रीयकरणाचा मुख्य उद्देश काय होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, शेती व लघु उद्योगांना कर्ज पुरवठा वाढवणे. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नॅशनल हायवे डेव्हलपमेंट प्रोजेक्ट कोणत्या पंचवार्षिक योजनेच्या काळात सुरू झाला? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, नवव्या. नेक्स्ट क्वेश्चन, पंचवार्षिक योजना तयार करण्याची जबाबदारी कोणाकडे होती? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, योजना आयोग. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या काळात कोणती मोठी धरण योजना सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ए, option number A, Bhakra Nangal. Next question बघूया. पंचवार्षिक योजनेत हॅरॉड डोमर मॉडेल कोणत्या योजनेत वापरले गेले?
तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये हॅरॉड डॉमर मॉडेल हे वापरण्यात आले. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी कोणत्या वर्षी सुरू झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी, 2019. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नव्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर सी, 1997 ते 2002 दरम्यान नवी पंचवार्षिक योजना झाली. नेक्स्ट क्वेश्चन आणि लास्ट क्वेश्चन हा बघूया. तर 12व्या पंचवार्षिक योजनेनंतर पंचवार्षिक योजना पद्धत रद्द करून कोणती संस्था स्थापन झाली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, नीती आयोग. तर मित्रांनो, हे 50 जे क्वेश्चन होते हे खूप महत्त्वाचे होते आणि हे क्वेश्चन अनेक वेळा रिपीट पण झालेले आहेत अनेक एक्झाममध्ये आणि असे प्रश्न अनेक वेळा विचारले पण जाऊ शकतात पुढील एक्झाममध्ये. तर मित्रांनो, हे